तर आम्ही पाहणार आहोत अत्यंत महत्वाचा आजचा संदेश आमच्या प्रत्येकाच्या आध्यात्मिक जीवनासाठी आहे. प्रियानो, दोन गोष्टी या ठिकाणी आपण पाहणार आहोत, हट्ट आणि अवज्ञा. आम्ही देखील आमच्या कुटुंबामध्ये, संसारामध्ये, प्रपंचामध्ये ह्या गोष्टी घडत असतात. तरुण मुलं आहेत, तरुण मुली आहेत, काही स्त्री आहेत, काही पुरुष आहेत, काही नोकर आहेत, काही धनी आहेत, नाही का? आणि यांच्यामध्ये हा प्रकार नेहमी होत असतो. पहा, एक तर हट्ट, हा हट्ट अगदी लहानपणापासून तो हट्ट आमच्यामध्ये रुजवलेला आहे, नाही का? लहान बाळ जरी असेल आणि ते हट्ट करतो आणि मग आई आणि वडील ते हट्ट पुरवण्याचा प्रयत्न करतात, जीवाचं रान करतात, परंतु तो हट्ट ते पुरवतात. कधी कधी पत्नी ही देखील हट्टी होती, तर तिला देखील तिचा पती तो हट्ट पूर्ण करण्यास जीवाचं रान करत असतो. मुलं देखील आई वडिलांना हट्ट करतात, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे, आणि ते घेतल्या वाचून ते राहत नाहीत. ते त्यांना पाहिजे, एनी how condition काही करा तुम्ही, आम्हाला माहित नाही. आणि प्रियानो, ह्या गोष्टी होत असताना हे एक सैतानाचा प्रकार आहे, हट्टपणा सैतानाचा प्रकार आहे. नंबर दोन, अवज्ञा म्हणजे आज्ञेचं पालन न करणारा. बऱ्याचदा घरामध्ये आज्ञेचं पालन होत नाहीये. पती पत्नीचं, आई वडिलांचं, मुलं आई वडिलांचं, विद्यार्थी शिक्षकांचं, किंवा एखादा नोकर एखादा धन्याचं आज्ञेचं पालन करत नाहीये. आणि आज्ञेचं पालन न केल्यामुळं कदाचित आमच्यावर समस्या आणि अडचण येतात. परंतु प्रियानो, ह्या जर दोन गोष्टी जर आम्ही केल्या ना, तर नक्कीच आम्हाला देव आशीर्वादित करतो आणि देव संतोष पावतो, म्हणजे देव आनंदी होतो. अत्यंत महत्वाचं लक्षात घ्या, जर आमचा जगिक हट्ट असेल, सांसारिक हट्ट असेल, आध्यात्मिक हट्ट असेल, तो आज आम्हाला आजच्या वचनाद्वारे काढून टाकायचा आहे. मग इथून पुढे आमच्या जीवनामध्ये कसा आशीर्वाद मिळेल? अवज्ञा आणि हट्ट ह्या दोन गोष्टी जर काढल्या तर मात्र आम्हाला आशीर्वाद मिळेल. का ह्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की अवज्ञा करणारा आणि हट्ट करणारा हे एका मूर्तीपूजक व्यक्तीसारखं आहे आणि ते त्याचं कुलदैवत म्हणून बसलेलं असतं. कुलदैवत, हो, काही केलं तर मी माझं कुलदैवत सोडणार नाही, म्हणजे माझे पूर्वीपासून आलेलं जे आहे दैवत रूपी हट्ट, आज्ञाचं पालन न करणारा जो काही स्वभाव, ते मी काढणारच नाही. नाही निघत काही लोकांचं, काही भावाचं काही निघतच नाही अजिबात. हट्ट हट्ट, कारण ते कुलदैवताप्रमाणे त्याची पूजा करणारे असतात.
आणि अवज्ञा एक मूर्तीपूजा आहे. आता तुम्ही म्हणा मूर्तीपूजा म्हणजे काय? तेहतीस कोटी देव यांची मूर्तीपूजा का? नो नो नो, ही मूर्तीपूजा नाहीये, ही मूर्तीपूजा नाहीये, याला मूर्तीपूजा म्हणायचं नाहीये. कुठलाही जगातला देवत दैवत असेल आणि त्याची मूर्तीपूजा करणारा तो मूर्तीपूजक नाहीये. इफिसकरांच्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे खरा मूर्तीपूजक कोण आहे? हॅलो, खरा मूर्तीपूजक कोण आहे याकडे आपण थोडंसं पाहणार आहोत. दोन मिनिटं पहा. इफिसकरांस पत्र याचा याचा पाचवा अध्याय आणि त्यामध्ये पाच वचन पहा काय म्हटलेलं आहे. क्षारकर्म, अशुद्ध कृती करणारा किंवा लोभी हा मूर्ती पूजक आहे. हालेलुया. क्षारकर्म आणि अशुद्ध कृती करणारा, वाईट घाणेरड्या गोष्टी करणारा, खून खराबी नाही का, वाईट अशा चोऱ्या माऱ्या लुटमार, एकमेकाला वाईट रीतीने लेखणारा, हा वाईट कृती करणारा, वाईट व्यसन करणारा, वाईट गोष्टी करणारा हा मूर्तीपूजक आहे, नाही का? हे पहा, तुम्ही सकाळी उठल्यानंतर ज्यांना व्यसन आहे, आता मला पण काही वर्ष व्यसन होते, सकाळी उठल्याबरोबर मला तंबाखू पाहिजे होती, सकाळी उठल्याबरोबर मला तंबाखू पाहिजे होती. ही एक मूर्तीपूजा आहे आणि ही मूर्तीची पूजा मी दिवसभर करत होतो. तलप लागली का हातात तंबाखू, तलप लागली का हातात तंबाखू, बरीच मंडळी आहे, तलप लागली का सिगरेट आहे, तलप लागली का बिडी आहे, नाईन्टी संध्याकाळी सकाळी त्यांची जी ही मूर्तीपूजा आहे, लक्षात घ्या, ही मूर्तीपूजा आहे. जसं आता तुम्ही येता दर रविवारी, ही देवाची उपासना करण्यासाठी येता, देवाची आराधना करण्यासाठी येता दर रविवारी, बरोबर की नाही? तशी बऱ्याच भावांना त्या मूर्तींचं वेड लागलेलं आहे. सकाळीच उठल्याबरोबर त्यांच्या हातामध्ये, त्यांच्या तोंडामध्ये बॉयलर पाहिजे असतो, सिगारेट, बिडी नसेल तर भीक मागणार, नसेल तर याला त्याला मागणार, चुना असेल तर तंबाखू मागणार, तंबाखू नसेल तर चुना मागणार वगैरे. ही मूर्तीपूजा आणि ते मूर्ती त्यांची ते भूक भागल्याशिवाय, ती तलब भागल्याशिवाय त्यांना शांत करा, ते थांबत नाहीत, ते त्यांना पाहिजेच असतं. लक्षात घ्या, याला मूर्तीपूजा म्हणायचं. आम्ही पाहतो की अशुद्ध कृती करणारा हा एक मूर्तीपूजक आहे. आणि या ठिकाणी म्हटलेलं आहे क्षारकर्मी व्यभिचारी याला मूर्तीपूजक. रोज आणि रोज जो हा गोष्टी जो करतो तो खरा मूर्तीपूजक आहे. लक्षात घ्या प्रियानो, आम्ही फक्त म्हणतो की बा या, ह्या दैवताची पूजा केली म्हणजे मूर्तीपूजक, त्या दैवताची पूजा केली म्हणजे मूर्तीपूजक. नो प्रियानो, ह्या गोष्टी आम्ही आज पडताळणी करण्याचा, करण्याची आज आम्हाला गरज आहे की मी रोज आणि रोज ह्या मूर्तींची पूजा करते का, करतो का? पहा या ठिकाणी काय म्हणतात बावीस वचनामध्ये, तेव्हा शमुवेल म्हणाला, परमेश्वराचा शब्द पाळल्याने जसा त्याला संतोष होतो तसा होमाने व यज्ञाने होतो काय?
देवाला संतोष होईल का तशाने? होमाने, यज्ञाने, बकऱ्याने, कोंबड्याने? मिखा देखील म्हणतो सहाव्या अध्यायामध्ये काय म्हणतो मिखा? सहावा अध्याय काढा, मिखा सहा काढा, सुंदर वचन आहे. मिखा सहा मध्ये देखील म्हणतो आणि सहाव्या वचनामध्ये, हे परमेश्वरा मी काय घेऊन तुझ्या समोर येऊ?
मी काय
परात्पर देवासमोर नमस्कार कसा घालू? होमबली एक वर्षाची एका वर्षाची वासरे घेऊन त्याच पुढे येऊ काय? हजारो येडके दे, तेलाच्या दस सहस्र नद्या परमेश्वराला हो संतोष होण्यासाठी त्याला अर्पण करू का? हे देवा मी तुला काय देऊ? दस सहस्र नद्या तेलांच्या, हजारो येडके. खाली तो म्हणतो की माझा ज्येष्ठ पुत्र, माझा मोठा मुलगा तुझ्या पुढे कापू का? बाप रे, काय करू मी तुझ्यासाठी जेणेकरून तू संतोष होशील, तू आनंदी होशील. प्रियांनो लक्षात घ्या, फार महत्वाचं आहे. देवाला आनंदी करण्यासाठी असल्या प्रकारच्या यज्ञाची गरजच नाहीये. लक्षात घ्या प्रियांनो. आणि म्हणून खाली असं म्हणलेलं आहे की पहिले शमूएलमध्ये आणि बावीस मध्ये की पहा, यज्ञापेक्षा आज्ञा पाळणे बरे आहे. नको नको देवाला कोंबडा नको, बकरू नको, देवाला कुठल्या प्रकारचं काहीही यज्ञ नको, सोनं नको, नाणं नको, काय नाही पाहिजे देवाला. काय पाहिजे की देवाच्या आज्ञा पाळणं हे सर्वात श्रेष्ठ आहे. लक्षात घ्या प्रियानो. परत या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, येडक्याच्या वपेपेक्षा देवाचं वचन ऐकणारे बरे, नाही का? वपेपेक्षा म्हणजे एखाद्या बकऱ्याचं मांस किंवा एखाद्या कोंबडीचं मांस किंवा आम्ही जे बकऱ्या वगैरे कापतो ह्या मांसापेक्षा, एखाद्या दिलेल्या बकरीच्या किंवा बकऱ्याच्या बळीपेक्षा देवाचं वचन ऐकणे सगळं चांगलं आहे. लक्षात घ्या प्रियानो. आणि म्हणून आम्ही बरेच बरीच मंडळी काय करतात की आशीर्वाद मिळण्यासाठी, देवाला संतोष करण्यासाठी कोंबडे कापतात, बकरे कापतात, काय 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 यज्ञ देतात. देवाला ह्या गोष्टी आवडत नाही, लक्षात घ्या. हा, ह्या गोष्टी देवाला आवडत नाही, तर देवाच्या आज्ञेचं पालन त्याला आवडतं. आणि म्हणून या ठिकाणी असं म्हणलेलं आहे की येडक्याच्या वपेपेक्षा देवाचं वचन ऐकणं बरे. तेवीस वचन काय म्हटलंय बा त्या ठिकाणी, अवज्ञा जादूगारीच्या पातका समान आहे. बाप रे, जादूगार पातक करतो का नाही? जादू टोना करणे, कोटल भानुमती शेटके, नाही का? हा, एखाद्याचं घर नष्ट करणं, उद्ध्वस्त करणं, हा, एखाद्या बाईच्या बाबाच्या अंगावर जादू फुगणं, त्याच्या अंगात आणणं, नाही का, पैसा उकळणं, हे जादूगार अजूनही जगात आहेत, आज आहेत अजून. अशुद्ध आत्मा अजून जगात फिरत आहे आणि लोकांना एक दिशाभूल करून त्यांना लुबाडत आहेत, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या मार्गाला नेण्याचा प्रयत्न करत आहेत. अवज्ञा कशी आहे? जादूगारीच्या पातका समान आहे. आणि हट्ट, हट्ट कसा आहे? मूर्तीपूजा व कुलदैवतार्चन यासारखा आहे. लक्षात घ्या प्रियानो, ह्या गोष्टी आम्हाला जर आमच्या जीवनात असतील ताई, दादा, आजच निर्णय घ्यायचा आहे की हट्टपणा आणि अवज्ञा, देवाच्या आज्ञेचा भंग करणारा, देवाचा वचन न ऐकणारा, देवाच्या वचनाचा सन्मान न करणारा, देवाच्या वचनाप्रमाणे न चालणारा, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आज आम्हाला काढून टाकायच्या आहेत. आणि खाली काय म्हणलेलं आहे, तू परमेश्वराचा शब्द मोडीला आहे म्हणून त्यानेही तुला राजपदावरून झुगारून दिले. शौलाला या ठिकाणी शमूएल सांगत आहे की बाबा, तू ह्या ज्या गोष्टी केल्या ना, या गोष्टी केल्यामुळं तुझं राजपद निघून गेलेलं आहे. जर का आम्ही आमच्यामध्ये हट्टीपणा असेल, अवज्ञा असेल, तर आमचं हे राजपद जाऊ शकतं, आमचा हे आशीर्वाद निघून जाऊ शकतो, आमचे हे कल्याण जो करणार आहे ते कल्याण आमचं निघून जाऊ शकेल. देवाने आमच्यासाठी ज्या गोष्टी राखून ठेवल्या आहेत त्या पण निघून जातील. म्हणून हट्टपणा आम्हाला आजच निर्णय घ्यायचा आहे. नाही, आज शंभर टक्के आमच्यातून गेला पाहिजे. लक्षात घ्या, राग, तट, फुटी, पक्षभेद, हट्टवाद काढून टाका प्रियानो. जर आम्हाला खरा आशीर्वाद पाहिजे असेल तर आज्ञेचं पालन आणि देवाचं वचन ऐकणं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. कारण या ठिकाणी शमूएल सांगतो श-, शौलाला की तुझं राजपद गेलेलं आहे केवळ ह्या दोन गोष्टींमुळं, ह्या दोन गोष्टीमुळं. तेव्हा शौल शमूएलास म्हणाला, मी पाप केले आहे. कबूल झाला या ठिकाणी, मी पाप केलं आहे, मी परमेश्वराच्या आज्ञेचे व आपल्या शब्दाचे उल्लंघन केले आहे. काय म्हणतो तो देवाच्या सेवकाला? देवाच्या सेवकाला म्हणतो शमूएलाला, मी तुमच्याही शब्दाचं मी पालन केलं नाही, अवज्ञा केली आहे, आणि देवाच्याही शब्दाचं आणि आज्ञेचं मी पालन केलं नाही, मी हट्टपणा केला, मी राग धरला, मी द्वेष केला, मी तुमच्या विरोधात गेलो, हा, आणि ह्या केल्यामुळं देवाच्या शब्दाचं मी उल्लंघन केलं, उल्लंघन केलं. शब्द देव आहे बरं का. योहान एक एक पहा लवकर, योहान कृष्ण वर्तमान याचा पहिला अध्याय पहिल्या वचनामध्ये पहा. शब्द कोण आहे? देव आहे. जर त्या शब्दाचं उल्लंघन केलं, त्या वचनाचं उल्लंघन केलं, सेवकाने सांगितलेल्या शब्दाचं जर उल्लंघन केलं तर देवाचं उल्लंघन केलं. वाचा वाचा.
प्रारंभी शब्द होता श- आणि शब्द देवासह होता.
प्रारंभी शब्द होता आणि शब्द देवासह होता, शब्द देव होता आणि खाली
शब्द देव होता. तोच प्रारंभी देवासह होता.
आणि प्रारंभी तो देवासह होता,
सर्व काही त्याच्याद्वारे झाले
सर्व काही त्याच्याद्वारे झाले,
आणि जे काही झाले ते त्याच्या वाचून झाले.
आ जे काही झाले ते त्याच्या वाचून झालेले. म्हणून शब्द देवाचं वचन, शब्द देवाची वाणी आम्हाला धुडकारायची नाही, लक्षात घ्या. कारण तो तसं करणं म्हणजे हट्टपणा करणं आहे. आणि खाली काय म्हणतो माहितीये का, मी काय केलं की मी लोकांचं, लोकांना भिलो आणि त्यांचंच मी ऐकलं. आजही लोक काय करतात, एकमेकाला भडकवण्याचा प्रयत्न करतात, करतात की नाही? तो त्याला ती त्याला ते त्याला ते त्याला सांगतात. लक्षात घ्या प्रियानो. आणि ही मंडळी देवाच्या लेकरांना भडकवण्याचा प्रयत्न करतात.
शौल पण म्हणतो की मी त्या लोकांचं ऐकलं, माझ्या लोकांचं ऐकलं, माझ्या वडीलधाऱ्या लोकांचं ऐकलं, मी माझ्या प्रजेमधले जे काही अधिकारी मी त्यांचं ऐकलं आणि तुझ्या विरोधात गेलो. देवा, लक्षात घ्या, या ठिकाणी तो कबुली करत आहे. आता तो काय करतो खाली पहा, पंचवीस वचनामध्ये काय म्हणलेलं आहे पहा. तर आता माझ्या पातकांची क्षमा करा. राजपद गेलेला आहे, अधिकार गेलेला आहे, कामावून खाली बसलेला आहे, संपला त्याचा कार्यक्रम. कारण त्याने देवाशी हट्टपणा केला, त्याने देवाच्या आज्ञेचं पालन केलेलं नाहीये आणि म्हणून आता तो पस्तावला. काय म्हणतो, तर आता माझ्या पातकांची क्षमा करा आणि माघारी फिरून माझ्यावर दया करा, मज बरोबर या, म्हणजे मी परमेश्वराची उपासना करीन. हे देवा, हे देवाच्या सेवका, माझ्यासाठी एवढी मध्यस्थी करा, आता मी जे काही केलं त्याची मला क्षमा करा, त्याची मला क्षमा करा. कारण त्याचं राजपद गेलेलं होतं. कशामुळं? हट्टपणा. आमचे देखील आशीर्वाद निघून जातात हट्टपणामुळं. जेही असेल ना घरामध्ये त्यामध्ये संतुष्ट राहा. मुलांना देखील जेही आम्हाला मिळते ना त्यामध्ये आनंदी राहा. पत्नीला देखील ज्यामध्ये आम्हाला मिळतं ना तेवढं आनंदी राहा. उद्याची चिंता करू नका, जे मिळेल अर्धी भाकरी त्याच्यामध्ये समाधान माना. हट्टपणा देवाच्या विरोधात आहे, अवज्ञा देवाच्या विरोधात आहे. त्या इथं हा म्हणतो शौल की माझं राजपद गेलेलं आहे, गेला राजपद गेला, आता तो एक सर्वसामान्य मनुष्य झालेला आहे. लक्षात घ्या प्रियानो. आणि खाली काय म्हटलं पाहता, सव्वीस वचन वाचा. शमुवेल
श- शमूएल शाऊलास म्हणाला.
हा शमुवेल शाऊलास म्हणाला, मी तुझ्या बरोबर परत येणार नाही, कारण तू परमेश्वराचा शब्द झुगारून दिलेला आहे आणि परमेश्वराने इस्राएलवरील राज्य परंतु तुला झुगारून दिलेलं आहे. आता मी तुझ्या समोर येणार नाही, आता मी मध्यस्थी करणार नाही, आता मी तुझ्यासाठी प्रार्थना करणार नाही, आता मी तुझ्यासाठी देवाला हाक मारणार नाही, विनंती करणार नाही. Get out. शमूएल म्हणतो आता निघून जा, मला सांगू नको, कारण आता तुझं सगळं गेलेलं आहे, कारण तू हट्टपणा तुझ्यामध्ये तू काढला नव्हतास, देवाच्या आज्ञेचं पालन तू करत नव्हतास आणि म्हणून यासाठी तुला कुठे झाले. खाली काय म्हणलं सत्तावीस मध्ये, शमूएल जाऊ लागला तेव्हा त्याने त्याच्या झग्याचा काठ धरिला व तो फाटला. पहा आता इथं पस्तावा चालू आहे. हा शौलाचा पस्तावा चालू आहे. शौलाला तो म्हणतो शमूएला, अरे बाबा माझ्यासाठी रिक्वेस्ट कर, देवाला विनंती कर, माझं पद मला दे. आणि तो निघून झाला, शमूएल निघून झाला, निघून झाला, निघून झाला. आणि त्याने आग्रहाने दादा शमूएलाच्या झग्याचा काठ धरला, ओढून धरला आणि तो फाटला.
लक्षात घ्या प्रियानो, शौलाची काय परिस्थिती झाली असेल तुमच्या लक्षात घ्या आता, कारण तो कामावून खाली बसला, राजपदावरून खाली बसलेला आहे, त्याचा आशीर्वाद काढून घेतलेला आहे. आम्ही जर अशा प्रकारच्या हट्टपणा देवाच्या धार्मिकते माध्यमातून आध्यात्मिक रीतीने आम्ही करू, आमचे आशीर्वाद काढून घेतले जातील. कारण मग आम्हाला त्या सेवकाचा किंवा त्या शमूएलासारख्या दासाचा आम्हाला काय करावं लागेल, झगा धरावा लागेल, फाडावं लागेल. काय काय म्हणलं बा? तेव्हा शमूएल त्यास म्हणाला, परमेश्वराने इस्राएलावरील तुझे राजपद तुझपासून काढून घेतले, घेऊन ते तुझ्याहून जो बरा अशा तुझ्या एका शेजाऱ्याला दिले आहे. दिलं, राजपद गेलं, आशीर्वाद गेला, जो शेजारी आला ना त्याला मी देऊन टाकलं, देवाने त्याला देऊन टाकला, गेला आता ते दुसऱ्याला देऊन टाकलेलं आहे. आता तुला काहीच नाहीये, संधी निघून गेलेली आहे. संधी एकदाच मिळते बरं का, संधी एकदाच मिळते, मनुष्य जीवन एकदाच मिळतं. आजचा दिवस आजच्यासाठीच मिळेल, उद्या मिळणार नाही. आजचा दिवस, आजची वेळ, आजचा समय गेला, पुन्हा मिळणार नाही. संधी साधून घ्या. पस्तावा करण्याची वेळ आम्हाला येईल. अरे बापरे, माझ्या जीवात जीव होता, माझं शरीर चांगलं होतं, माझं जीवन चांगलं होतं, मी सेवा करायला पाहिजे, देवाचं काम करायला पाहिजे होतं, मी देवाच्या आज्ञेचं पालन करायला पाहिजे, मी आत्म्याने खरेपणाने देवाचं मी सेवा करणं माझी गरजेचं भाग होतं, परंतु आता वेळ निघून गेलेली आहे. देवाने तो आशीर्वाद दुसऱ्याला दिलेला आहे. काल काय म्हणाला, जो इस्राएलांचे केवळ वैभव आहे तो खोटे बोलणारा नाही, तो पस्तावा करावयाचा नाही, त्यास पस्तावा व्हावा असा तो काही मानव नाही. देवाला पस्तावा होत नाही बरं कधी. हा, देवाला पस्तावा तुम्हाला आणि मला होतो, जसा शौलाला पस्तावा झाला. शौलाने जर शमूएलाच ऐकलं असतं, शौलाने जर देवाचं ऐकलं असतं, हट्टपणा सोडून दिला असता, देवाच्या मार्गाने तो गेला असता, अवयज्ञा आज्ञापालन करण्याचं त्याने जर सोडलं नसतं प्रिय नव्हतं, देवाने त्याला आशीर्वाद दिला असता, परंतु ती वेळ निघून गेलेली आहे. पस्तावा देवाला होत कधी नसतो, पस्तावा आम्हाला होतो नाही का? खाली का पश्चाताप आणि पस्तावामध्ये फरक आहे का? पस्तावा खाली का म्हणला तीस वचनाचा तीस.
किती?
मग तो हा
मग तो म्हणाला, मी तर पाप केलेच आहे,
मग तो म्हणाला मी तर पाप केलंच आहे.
तरी पण आता माझ्या प्रजेच्या
हा कबुली झालेली आहे या ठिकाणी. आता कबूल करणं फार गरजेचं बरं का. जो आपलं पाप कबूल करून तो सोडून देतो तो धन्य आहे. म्हणून आमच्या पापांची कबुली करणं गरजेचं बाब आहे, बरोबर आहे का नाही? हॅलो, उधळ पत्राने पाप कबूल केलं का नाही? हॅलो, केलं का नाही? हा, कधी केलं माहितीये का? अगदी उपाशी मरू लागला, डुकरांबरोबर खाऊ लागला, शेंगा टलकर काय असेल ते, अंगाचा वास येऊ लागला, डुकरामध्ये झोपणं, डुकरामध्ये राहणं, त्या वाईट प्राण्यामध्ये सगळं काही त्याचं काम चालू होतं. आणि अशा रीतीने दाढी वाढली, केस वाढले, काय कपडे फाटले, अंगाला आंघोळ नाही. आणि अशा रीतीने रोज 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 तो देवाला विनंती करायचा, ओ परमेश्वरा अरे मला क्षमा कर, देवा मला क्षमा कर. आणि म्हणायचं, एका दगडावर बसायचं आणि म्हणायचं, मी कधी माझ्या बापाला विनंती करेल, ए बापा बापा मी तुमच्या विरुद्ध आणि स्वर्गविरुद्ध पाप केलेलं आहे, असं मी म्हणेल माझ्या बापाकडे जाऊन. आणि रोज असं म्हणत होता, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, परंतु शेवटी तो गेलाच बापाकडं. आणि बापाला म्हणे, बाबा मी तुमच्या विरुद्ध आणि स्वर्गविरुद्ध पाप केलेलं आहे. हट्टपणा त्याने सोडला. हट्टपणा त्याने केलता का नाही? हॅलो, माझी संपत्ती मला पाहिजे, मला माहिती नाही काय, माझ्या भावाची त्याला देऊन टाका, माझी मला देऊन टाका. अरे थांब रे, थांब रे, थांब रे, थांबला नाही. बाप म्हणे ठीक आहे बेटा, घेऊन जा, घेऊन जा. आणि मग गेल्यानंतर काय झालं, नुकसान झाली की नाही त्याची, तर हट्ट त्याला त्या ठिकाणी प्रियानो भोगावा लागलेला आहे. देवाच्या आज्ञेचं पालन करणे, बापाच्या आज्ञेचं पालन त्याने केलेलं नाही, अवज्ञा केली त्याने. शेवटी त्याला त्या ठिकाणी त्रास झाला, कितीतरी वर्ष त्याला त्रास झाला. आणि मग परमेश्वराकडे रडत आक्रोश करत आला, परंतु देवाने त्याला सोडलं का नाही? काय म्हणतो परत आल्यानंतर, ओ माझा मुलगा मेला होता तो जिवंत झाला, हरवला होता तो सापडला. इतका घाणेरडा, इतका वास येणारा, कपडे नरगण डुकरामध्ये झोपणारा पठ्ठ्या, ज्यावेळेस बाप येतो त्यावेळेस बाप त्याला कुरवळतो. ओ हो, किती छान. तसा देव देखील आम्हाला कुरवळेल बरं का, जरा हट्ट आणि अवज्ञा आणि आमच्यातल्या वाईट गोष्टी जर काढल्या ना, पश्चाताप करून आम्ही जर देवाकडे गेलो, हंड्रेड पर्सेंट देवाला आम्हा-, देव आम्हाला कुरवळेल आणि आम्हाला आशीर्वादित करेल. खाली बा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, हा तो म्हणाला, मी परत मी तर म-, मी तर पाप केलेच आहे, तरी पण आता माझ्या प्रजेच्या वडिलासमोर व इस्रायलासमोर माझा मान राखा व मज बरोबर परत या, म्हणजे आपला देव परमेश्वर मी त्याची उपासना करीन. चला चला मंदिरात चला, देवाकडे चला, शमूएला चला, तुम्ही देवाच्या सेवकाला म्हणतो शौल, चला परत चला माझ्या लोकांसमोर आणि हे जे काही वडील मंडळी आहे, अधिकारी आहे, इस्रायला समोर, हे लोकांसमोर माझा अपमान होऊ देऊ नका. चला माझ्या समोर या आणि मग मी येईल आणि मग परमेश्वराची उपासना करेल. आता मी तुमच्याच नियमाने चालेल. हॅलो, मी देवाचंच मी ऐकेल, मी हट्टपणा करणार नाही, मी अवज्ञा करणार, काहीच करणार नाही. मी आता तुमच्या इच्छेप्रमाणे वागेल, देवाच्या इच्छेप्रमाणे वागेल, तुम्ही सांगाल ते मी करेल. आणि असं म्हणून ज्या वेळेस शौल शमूएलाच्या मागे येतो त्यावेळेस काय म्हटलं पहा, यामुळे शमूएल
यामुळे शमूएल शाव- शावला मागून परत गेला आणि शावलाने परमेश्वराची उपासना केली.
हा हालेलुया. काय केलं माहिती का? यामुळे शमूएल शौला मागून परत गेला आणि शौलाने परमेश्वराची उपासना केली, देवाला आपलं पाप कबूल केलं. उपासना करणं, देवाची आराधना करणं, उपासना करणं, आपल्या पापांची कबुली करणं, उपासना करणं, लीन आणि नम्र होणं पवित्र मंदिरात. पवित्र मंदिरामध्ये ज्यावेळेस आम्ही येतो त्यावेळेस आम्ही एकच आमच्यामध्ये भाग असतो, देवा माझ्या पापांची क्षमा कर. बरोबर आहे की नाही? माझ्या अपराधांची क्षमा कर. आमचा हट्टपणा आम्ही चर्च होईपर्यंतच लीन आणि नम्र होतो आणि हट्टपणा देवापुढे कबूल करतो. बाहेर गेलं का आमचा हट्ट चालू होतो, कारण सैतान हातात काठी घेऊन उभा राहतो. ए बेट्या, ते चर्च मधलं चर्च मध्ये सोड, आता बाहेर तू आणि मी, मी तुझा मित्र आणि तू माझा मित्र आहे, मी तुझी मैत्रीण तू माझी मैत्री आहे, बरोबर की नाही? आणि मग ते जगाची मैत्री चालू होते तिकडं. लक्षात घ्या प्रियांनो. पण आम्ही बाहेर आणि आत मंदिरामध्ये आम्ही देवाच्याच इच्छेप्रमाणे आणि त्याच्या योजनेप्रमाणे आणि त्याच्या वचनाप्रमाणे जर आम्ही चाललो तर हंड्रेड पर्सेंट आमच्या जीवनामध्ये यश आणि जय राहील. म्हणून प्रियानो, देवाला संतोष करण्यासाठी, देवाला आनंदी करण्यासाठी, देवाला खुश ठेवण्यासाठी प्रियानो ह्या दोन गोष्टी आम्हाला काढून टाकायच्या आहेत. कोणत्या? ह्या दोन गोष्टी काढायच्या आहेत. हट्टपणा काढून टाका आणि अवज्ञा, देवाचं वचन न मानणारा आत्मा काढून टाका आणि देवाच्या आज्ञेचं पालन करा. लोकांचं ऐकू नका. शौलाने लोकांचं ऐकलं, प्रजेचं ऐकलं, वडीलधाऱ्या लोकांचं ऐकलं आणि त्याचं राजपद निघून गेलं. हालेलुया. म्हणून आमचे आशीर्वाद जर आम्हाला पाहिजे असतील, लोकांकडे नका पाहू, प्रथम तू तुझ्या अंतःकरणाचं रक्षण कर. म्हणजे काय त्या ठिकाणी जीवनाचा उगम आहे. सर्व रक्षणीय वस्तूपेक्षा, सर्व जगातील कोणी असो, काका मामा नाना दादा काही असो कोणी असो, त्या सर्वांपेक्षा प्रथम तू तुझ्या अंतःकरणाचं रक्षण कर, कारण त्यामध्ये काय आहे? जीवनाचा उगम आहे. जीवन म्हणजे येशूचा उगम आहे, जीवन म्हणजे आत्म्याचा उगम आहे. लक्षात घ्या प्रियानो, हे जर आशीर्वाद आम्हाला पाहिजे असेल तर आज आम्ही निर्णय घ्यायचा आहे, देवा ह्या वयापर्यंत जर माझ्यामध्ये हट्टी स्वभाव असेल, घरामध्ये, संसारामध्ये, प्रपंचामध्ये, चर्चमध्ये, मंडळीमध्ये, समाजामध्ये, काढून टाका. राजपद जाऊ देऊ नका, आशीर्वाद जाऊ देऊ नका. अवैज्ञ, देवाच्या आज्ञेचं पालन न करणारा आत्मा असेल, हालेलुया, आजच निर्णय घ्या, देवा हे मला काढून टाक. जसं शौलाने शमूएलाला विनंती केली की तुम्हीच आता मध्यस्थी करा, पालकांचा शब्द ऐका, देवाच्या वचनाचा स्वीकार करा प्रियानो. देवाचा सेवक ज्यावेळेस आम्हाला आज्ञेचं पालन करण्यास शिकवतो, ह्या सगळ्या गोष्टी शिकवतो, ऐका. शेवटी शौलाने शमूएलाकडे जावंच लागलं आणि शमूएलाचा झगा फाडला. हालेलुया. झगा फाडून प्रियानो त्या ठिकाणी रिक्वेस्ट केली की माझ्यासाठी मध्यस्थी करा. लक्षात घ्या प्रियानो, ज्याप्रमाणे उथळ पुत्र परेशान झाला, शेवटच्या क्षणाला येऊन टेपला, आता त्याची मरायची स्थिती झाली होती, परंतु त्याने म्हटलं बापा मला क्षमा कर. हा, वडिलांना म्हणतो मला क्षमा करा, कारण मी स्वर्गविरुद्ध तुमच्या विरुद्ध पाप केलेला आहे. लक्षात घ्या प्रियानो, या दोन गोष्टी ज्यावेळेस आम्ही काढून टाकू त्यावेळेस आमच्या संसारामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या परिवारामध्ये, आमच्या संपूर्ण वैवाहिक जीवनामध्ये आम्ही आशीर्वाद, आशीर्वाद आणि आशीर्वादित होणार आहोत. हे सर्व काही करण्यासाठी तुम्हाला सहाय्य करू.